हॅलो.
नमस्ते.
नमस्कार साहेब.
बोला बोला बोला.
काय नाही साहेब, कालपासून तुम्हाला फोन करतोय शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन.
अहो तिकडे मी अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड तिकडे दौऱ्यावरच आहे.
हं, हं.
आता फोन कशाला, बायका फोनच नाही. 2 दिवस झाले तिकडे नागपूरच्या दौऱ्यावर आहे सगळे.
नाही नाही साहेब, शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेलं आहे, तर मी बघितलं जाऊन.
अरे सगळे झाले 100% राज्यामध्ये 64 लाख एकर शेतीचं नुकसान झालं, 64 लाख एकराचं शेतीचं.
हं. बरं, पंचनामे कधी चालू करायचे आदेश झाले साहेब तुम्ही जालना जिल्ह्यात?
त्यामुळे कुठले पंचनामे सगळ्यांना आदेश दिलेले आहेत, मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत, सगळे आदेश दिलेले आहेत.
पण आमच्या इकडे अजून झालीच नाही.
हां,
आमच्या इकडे अजून आलीच नाही ना कोणी पंचनामे करायला.
कुठं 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 कुठं
जालना जिल्ह्यामध्ये मंठा तालुक्यात अजून काहीच नाही.
किती पाऊस झाला तिथं? मला तुम्ही टेक्स्ट मेसेज करा, ऐका ना, मी लगेच पाठवतो तिथं ह्यांना सांगतो, पंचनामे करा सांगतो लगेच.
पाऊस खूप झाला आहे. हा.
मला तुम्ही पाठवा गाव, तालुका वगैरे सगळं.
लगेच पाठवतो साहेब तुम्हाला व्हॉट्सअपला मी.
टेक्स्ट ते व्हॉट्सअप नका प्लीज, व्हॉट्सअप मी बघत नाही, व्हॉट्सअप बघत नाही मी.
टेक्स्ट मेसेज करतो.
टेक्स्ट मेसेज पाठवा मला सर. हां, टेक्स्ट आता तुम्ही टेक्स्ट मेसेज पाठवले मला कळलं की तुम्ही फोन करताय मला. मी दौऱ्यातच आहे तिकडं.
ठीक आहे साहेब. ओके ओके साहेब.
टेक्स्ट मेसेज सगळं कुठं करा, मी लगेच सांगतो पंचनामे करा ते.
हो, चालतं साहेब. हो.